नमस्कार, Great Marathi Recipes literature and Entertainmentमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. मी आज गुळाच्या गाजरवड्या ही रेसिपी आपल्यापर्यंत घेऊन येत आहे. चला तर आपण पाहूया. गुळाच्या गाजरवड्या बनवण्यासाठी लागणारे साहित्य: अर्धा किलो गाजर, 1.5 पाव गूळ, 2 चमचे साजूक तूप, अर्धा चमचा वेलची पावडर, पाव वाटी भाजलेल्या बदामाचे काप. गाजराचे तुकडे करून घेऊ. गाजरातील कठीण भाग काढून टाकायचा. गाजरातील कठीण भाग शरीराला अपायकारक असल्यामुळे तो काढून टाकायचा. गाजरवड्या बनवण्यासाठी गाजराचे तुकडे तयार आहेत आणि हा कठीण भाग फेकून देऊ. कुकर तापायला ठेवला. कुकरमध्ये 1 चमचा तूप टाकलं. तूप वितळलं. गाजर टाकून घेऊ. गाजर 1 मिनिटापर्यंत परतून घ्यायचे. गॅस फुल आहे. 1 मिनिट झाला, गॅस कमी करायचा. कुकरचं झाकण बंद करायचं. मंद गॅसवर कुकरची 1 शिटी करून घ्यायची. कुकरची 1 शिटी झाली की गॅस बंद करायचा. 1 शिटी झाली. कढई तापायला ठेवली. गूळ वितळवून घेऊ. गॅस मंद आहे. कुकर गार झाला. गाजराचे तुकडे गार झाल्यावर मिक्सरला बारीक करून घेऊ. गाजराचे तुकडे मिक्सरला बारीक करून घेतले. गाजर आणि गुळाचं मिश्रण ओतण्यासाठी ताटाला तूप लावून घेतलं. गुळाचं मिश्रण चेक करून बघू. पाण्यात गुळाचा खणखण आवाज येतो, म्हणजे आपला पाक पक्का झाला. गुळाच्या पाकात बारीक केलेले गाजर टाकून घेऊ. गूळ आणि गाजराचं मिश्रण घट्ट झाल्यावर ताटात ओतून घ्यायचं. गॅस फुल आहे. 1 चमचा तूप टाकलं. वेलची पावडर टाकली. थोडे बदामाचे काप टाकले. गाजर आणि गुळाचं मिश्रण घट्ट झालं. ताटात ओतून घेऊ.
वाटीला तूप लावून मिश्रण पसरवून घ्यायचं. गाजर गुळाचं मिश्रण थोडं गार झाल्यावर हव्या त्या आकारात वड्या कापून घ्यायच्या. वड्या कापून घेतल्या. वड्या कापून 1 तास झाला, वड्या काढून घेऊ. सर्व वड्या काढून घ्यायच्या. गाजर गुळाच्या वड्या तयार झाल्यात. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.